मी भिडेवाडा बोलतोय, ज्योतिबा सावित्रीचे बोल मी जगभरातून तोलतोय. या ज्योतिबा सावित्रीचे बोल मी जगभरातून तोलतोय. तो बोलू लागला, मी ऐकत राहिलो. तो बोलू लागला, मी ऐकत राहिलो. माई सावित्रीचे संस्कार मनामध्ये झेलत राहिलो. माई सावित्रीचे संस्कार मनामध्ये झेलत राहिलो. ज्योतिबा सावित्रीने दावलेला सत्याचा रस्ता खरा आहे. त्या ज्योतिबा सावित्रीने दावलेला सत्याचा रस्ता खरा आहे. असंख्य माता भगिनींसाठी तो ज्ञानाचा अविरत झरा आहे. तो ज्ञानाचा अविरत झरा आहे. भरभरून दिले ज्ञान आणि शिक्षित झाली माय. भरभरून दिले ज्ञान आणि शिक्षित झाली माय. या लेकरांवर संस्कार जशी दुधावरील साय. या लेकरांवर संस्कार जशी दुधावरील साय. माय सावित्रीच्या विचारांची नाळ, माय सावित्रीच्या विचारांची नाळ कायम घट्ट राहू दे. माय सावित्रीच्या विचारांची नाळ कायम घट्ट राहू दे. विश्वासाच्या मातीत संस्कारांचे मोती रुजू दे. विश्वासाच्या मातीत संस्कारांचे मोती रुजू दे. आणि शेवटच्या ओळी आपल्या पुढे ठेवतो. बोलता बोलता होतो शांत भिडेवाडा, बोलता बोलता होतो शांत, स्पष्ट आवाज ऐकू येत नाही. बोलता बोलता होतो शांत, स्पष्ट आवाज ऐकू येत नाही. आता तुम्हीच करा काहीतरी हालचाली. आता तुम्हीच करा काहीतरी हालचाली स्मारक बांधण्याच्या. आता तुम्हीच करा हालचाली स्मारक बांधण्याच्या. सरकार कधी काय करेल याचं मला ठाऊक नाही. सरकार काय कधी करेल याचं मला ठाऊक नाही, याचं मला ठाऊक नाही.